दिन रात्रीचा नवलख तारा घालितो फेरा, मेरू भोवती दिन रात्रीचा.
आज विनविला पुत्रा गौरीचा, मान विनविला चक्र चौरीचा. आज विनविला पुत्रा गौरीचा, मान विनविला चक्र चौरीचा.
हे कृष्ण पक्ष झाले शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष झाले शुक्ल पक्ष, तिथी वार या नक्षत्राचा.
तिथी वार या नक्षत्राचा, तिथी वार या नक्षत्राचा.
ती मास याने वरस झाले, ती मास याने वरस झाले, वटमत मिला नवरात्रीचा. ती मास याने वरस झाले, वटमत मिला नवरात्रीचा.
आराधी नमिला पुत्रा गौरीचा, मान विनविला चक्र चौरीचा. आराधी नमिला पुत्रा गौरीचा.
अगं दारात माझ्या गाई भरील घट.
दारात माझ्या भरीला घट.
अगं दारात माझ्या गाई भरील घट.
दारात माझ्या भरीला घट.
आई पूजा मांडून गाईची पाहते वाट.
पूजा मांडून आईची पाहते वाट.
आईची पूजा मांडून गाईची पाहते वाट.
पूजा मांडून आईची पाहते वाट.
आई मंगळवार चिकिरवार, मंगळवार चिकिरवार, घट तुझा मी भरीन ग. तुझा गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावा, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावा, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावा.
गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावा, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावा, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला यावा.
अगं तू ग भवानी गाई तू ग शिवानी.
तू भवानी तू शिवानी.
अगं तू ग भवानी गाई तू ग शिवानी.
तू भवानी तू शिवानी.
अगं तू ग महिषा गाई तू ग मरी. गोंधळी नामी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
तुमचा घालावा गोंधळ वाजवा हरिनाम संबळ.
वाजवा हरिनाम संबळ, वाजवा हरिनाम संबळ.
तुमचा घालावा गोंधळ वाजवा हरिनाम संबळ.
वाजवा हरिनाम संबळ, वाजवा हरिनाम संबळ.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
तुमचा घालावा गोंधळ वाजव हरिनाम संबळ.
काम क्रोध देवाला पूजा रुक्माईच्या वरा.
जेथे विठूच रावळ तेथे तुकयाचा गोंधळ.
बरोबर आहे.
म्हणून गोंधळाची तुझं फार गोडी घटस्थापनेला नवरात्रामध्ये कडकडीत करते आई तुझा बोलबाला. विजयादशमीच्या दिवशी आईनं महिषासूर मर्दिला.
आणि रणात वदिता रामदया चरण चंडिका शोभे तुला.
मग देवीनं प्रत्येक ठिकाणी ठाणकं झालेली आहे.
प्रत्येक ठिकाणी ठाणका मांडले आहे.
ये म्हणता ब म्हणता ज म्हणता जानाई झाली, ब म्हणता बोलाई, ग म्हणता कडक मर्याई लक्ष्मी झाली.
यमाई झाली, जानाई झाली, बोलाई झाली,
नाही का? ज्या ज्या ठिकाणी आदिशक्ती माईने आपली ठाणकं मांडली, त्या त्या ठिकाणी देवी नावारूपाने नटलेली आहे.
पाण्याचा जार घेऊन या बरं. हो.
पण 152 पीठ, 152 पीठापैकी 3.5 शक्तीपीठ महत्वाची.
हो.
माहूरगड, तुळजापूर, कोल्हापूरची लक्ष्मी आई
आणि सप्तशृंगी माता,
तिला काय म्हणतो आपण? अष्टभुजा.
हो, अर्धशक्तीपीठ.
मग देवांनी माणसासाठी, मानवासाठी आपल्याला मार्ग दिलेले आहेत लावून सगळं.
बरोबर आहे.
म्हणून देवाविषयी जागृत राहणं हे माणसाचं कर्तव्य आहे.
माणसाचं कर्तव्य आहे.
आता हे देवदेव काय रोज होईल का आपल्या हातून एवढा?
नाही.
पण ते अनंत युग होऊन गेल्यात, हजारो पिढ्या होऊन गेल्यात, पण देवाऱ्यातला देव जागा ठेवलाय. आदिशक्ती मायला आपण जागा ठेवणं, देवाला जागा ठेवणं मानवाचं कर्तव्य आहे. देवांची पूजा करणं हे मानवाचं कर्तव्य आहे. पण अंबाबाई आणि मांढरची काळूबाई कोल्हापूरचा राजा राजा निंदित वारे ज्याला माळबाई परडी दिली त्याला, मग राजांनी सुद्धा आदिमाया शक्तीची सेवा केलेली, म्हणून देवांनी त्यांना सुद्धा मेवा दिलेला आहे. पण पहिला प्रथम आदिशक्ती माया तुळजापूर सोडून भक्ताच्या गोंधळाला पाहुणे या नात्यानं आलेली.
जाऊन बघ तू, तू बघ पटकन.
हॅलो, म्हणून जशी ते तुळजापूरच्या अंबाबाई गोंधळ आली, तशी ती मांढरची काळूबाई सुद्धा आज या भोळे भक्ताच्या दारामध्ये गोंधळा करता यायला पाहिजे.
आग जन्माला आली,
ही महाशक्तिशाली,
आग जन्माला आली,
ही महाशक्तिशाली,
हीच लाडाची लेक हिमालयाची हो.
ही लाडाची लेक हिमालयाची.
शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची. शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची.
शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची. शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची.
आग जन्माला आली,
महाशक्तिशाली,
जन्माला आली,
महाशक्तिशाली,
हीच लाडाची लेक हिमालयाची हो, हीच लाडाची लेक हिमालयाची. शंभूसाठी ग काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची. शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची.
शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची. शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची.
स्वतःच्या खोड्या सांगे शंभू पार्वतीला,
खोड्या सांगे शंभू पार्वतीला,
कायाच्या घोड्यासाठी बसली तपाला. स्वतःच्या खोड्या सांगे शंभू पार्वतीला,
खोड्या सांगे शंभू पार्वतीला,
कायाच्या घोड्यासाठी बसली तपाला.
बसली तपाला.
ओळखला जावा,
म्हणे महादेवा,
ओळखला जावा.
म्हणे महादेवा.
तुळस मी ग तुमच्या पायाशी हो, तुळस मी ग तुमच्या पायाशी. शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची. शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची.
शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची. शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची.
पतीचा अपमान सहन नाही झाला.
पतीचा अपमान सहन नाही झाला.
उडी तिनं मारली ग पाटच्या वेळेला.
उडीने मारली ग पाटाच्या वेळेला.
पतीचा अपमान सहन नाही झाला.
पतीचा अपमान सहन नाही झाला.
उडी तिनं मारली ग पाटच्या वेळेला.
उडीने मारली ग पाटाच्या वेळेला.
तोच गावतार.
झाला ग उदार.
तोच गावतार.
झाला ग उदार.
भेट मला देई पतिरायाची, मला देई पतिरायाची. शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची.
शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची.
शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची. शंभूसाठी काळूबाई बसली तपाला, सुध नाही देहाची.
कर चालू. हॅलो.
अग हृदयामध्ये आंबा तुझी मूर्ती कोरली.
हृदयावरी अंबा तुझी. आपल्या घरी कोणताही कार्यक्रम असू द्या, आपण पाहुण्यांना आमंत्रण देतो, तसं त्याप्रमाणे आदिशक्ती अंबाबाई खंडेराय भैरवनाथ सर्व देवांना आमंत्रण दिलं जातं.
हा, आमंत्रण द्यायचं असतं.
म्हणून देवाविषयी सर्वांनी जागृत राहिलं पाहिजे. आदिमाया शक्तीची अंबाबाईची, खंडेरायाची, देवाची सर्वांची सेवा केली पाहिजे.
बरोबर आहे.
सेवा केल्याशिवाय देव आपल्यासाठी उतरत नाही. म्हणून देवांनी माणसाला तीन सवलती दिल्या.
हॅलो. तसेच चाललेल्या कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक गुरुवर्य अक्षयदादा सुक्रे आणि त्यांचे शिष्य
आपण बोलवलं पाहिजे. म्हणून देव अंबाबाई खंडेराया भैरवनाथ, अंबाबाई खंडेराया भैरवनाथ सर्वांना उदंड असं आयुष्य द्यावे. सर्वांचा चाललेला संसार गोकुळ.
जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा. आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा. आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
सदा सारवण केलं वाड्यात,
सदा सरवण केलं वाड्यात,
सदा सारवण केलं वाड्यात,
सदा सरवण केलं वाड्यात.
हळदी कुंकानाईचं मळवट भरून,
हळदी कुंकानाईचं मळवट भरून,
हळदी कुंकानाईचं मळवट भरून,
हळदी कुंकानाईचं मळवट भरून.
पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा. अगं आली आली पाहुणी आली घरा,
जगदंबा माझी.
पाहुणी आली घरा.
आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा. आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
लक्ष्मी माझ्या घरी ती आली.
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 भाजी भाकरीचा निवद मांडून घे गाई. भाजी भाकरीचा निवद मांडून घे गाई.
भाजी भाकरीचा निवद मांडून घे गाई. भाजी भाकरीचा निवद मांडून घे गाई.
पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा. अगं आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा. आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा.